नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. State Common Entrance Test Cell अंतर्गत घेण्यात येणारी लॉ CET 2024 law CET preparation आपण सुरू केलेलं आहे. या प्रिपरेशनमध्ये आपण लीगल ॲप्टिट्यूडच्या आजच्या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. या टॉपिकचं नाव असणार आहे भारताची न्यायव्यवस्था. CETच्या या परीक्षेमध्ये राज्यघटनेवर बरेचसे प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये भारतीय न्यायव्यवस्था हा एक महत्त्वाचा टॉपिक आपण आज कव्हर करणार आहोत. या लेक्चरमध्ये काही महत्त्वाचे MCQs आणि थेरी आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ CET 5 year आणि लॉ CET 3 इयरची तयारी करत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे या टॉपिकवर कशा प्रकारे अभ्यास करायचा याचा अंदाज आपल्याला येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, लॉ CETची परिपूर्ण तयारी होण्यासाठी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक कंप्लीट कोर्स. या कंप्लीट कोर्समध्ये विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण सिलेबसवर PDFद्वारे आम्ही तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. त्याचबरोबर 1000पेक्षा जास्त प्रॅक्टिस MCQs आम्ही तुम्हाला देणार आहोत. 10 फुल सिलेबस टेस्ट सिरीज यामध्ये असणार आहे आणि याची फी असणार आहे 1000 रुपये. याकरता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिले या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज करायचा आहे आणि लॉ CET 2024 करता परिपूर्ण कोर्स तुम्हाला जॉईन करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला रेग्युलर फॉलो करत चला. जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूया आजच्या व्हिडिओ लेक्चरला.
विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या अपकमिंग LLB CET परीक्षेमध्ये हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जर व्यवस्थितपणे याचा अभ्यास केला तर यावर विचारलेले कोणतेही प्रश्न तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. ते सर्व मुद्दे मी आजच्या लेक्चरमध्ये कव्हर केलेले आहेत. न्यायव्यवस्था हे शासन व्यवस्थेचे तिसरे महत्त्वाचे अंग आहे. संघराज्य घटकांमध्ये तंटे, शासन व जनता यामध्ये तंटे तसेच जनतेमधील आपसातील तंटे सोडवणे हे न्यायव्यवस्थेचे प्रमुख कार्य आहे. तसेच घटनात्मक तरतुदींचा अर्थ लावण्याचेही कार्य न्यायालयामार्फत केले जाते. भारताच्या घटनेत संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार करण्यात आला असला तरी न्यायव्यवस्थेच्या बाबतीत एकात्मक व्यवस्थेचा स्वीकार करण्यात आलेला आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये अमेरिकन घटनेच्या विपरीत संघराज्य व घटक राज्यांसाठी न्यायालयाची एकेरी एकात्म व्यवस्था निर्माण करण्यात आली आहे. न्यायालयांद्वारे संघराज्य तसेच घटक राज्य असे दोन्ही प्रकारचे कायदे प्रशासित केले जातात. भारतात USA प्रमाणे संघराज्य व्यवस्था असली तरी न्यायव्यवस्थेची एकात्मक व्यवस्था असून कायदा व न्यायाची एकच मूलभूत व्यवस्था आहे.
भारतात एकात्म न्यायव्यवस्थेत संपूर्ण गणराज्यासाठी न्यायालयांची एकच शृंखला असून तिच्या शिरोभागी सर्वोच्च न्यायालय आहे. त्यानंतरच्या पातळीवर घटक राज्यात उच्च न्यायालय, उच्च न्यायालयाच्या नंतरच्या पातळीवर अन्य न्यायालयांची एक शृंखला आहे. कनिष्ठ न्यायालय असे म्हणतात. राज्यघटनेमध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद भाग 5 मधील प्रकरण चौथे त्यात कलम 124 ते 147 दरम्यान करण्यात आली आहे. घटक राज्यातील उच्च न्यायालयांची तरतूद भाग 6 त्यामधील प्रकरण 5वे कलम 214 ते 231 दरम्यान करण्यात आली आहे. तसेच कनिष्ठ न्यायालयांची तरतूद भाग 6 त्यामधील प्रकरण 6 आणि कलम 233 ते 237 दरम्यान करण्यात आलेली आहे. भारतातील सर्वोच्च न्यायालय 26 जानेवारी 1950 रोजी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने 1935च्या कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेल्या फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची जागा घेतली आहे. राज्यघटनेमध्ये संघराज्य न्यायव्यवस्थेची तरतूद भाग 5 मधील प्रकरण चौथे त्यामधील कलम 124 ते 147 दरम्यान सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे संघटन, स्वातंत्र्य, अधिकार क्षेत्र, अधिकार, त्याच्या पद्धती इत्यादी सर्वांबद्दल तरतूद करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व कनिष्ठ न्यायालय, शासकीय संस्था व नागरिकांवर बंधनकारक असतात. भारताच्या राज्यघटनेत कलम 124/1 अन्वये भारताचे एक सर्वोच्च न्यायालय असेल, ज्यामध्ये एक सरन्यायाधीश आणि अन्य न्यायाधीश असतील. राज्यघटनेने अन्य न्यायाधीशांची संख्या किती असावी हे ठरवण्याचा अधिकार संसदेला दिला आहे. मूळ राज्यघटनेमध्ये सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या 8, त्यामध्ये एक सरन्यायाधीश व 7 अन्य न्यायाधीश इतकी संख्या ठरवण्यात आली होती. त्यानंतर संसदीय कायद्याद्वारे अन्य न्यायाधीशांची संख्या क्रमाक्रमाने वाढवण्यात आली. 1956मध्ये 10, 1960मध्ये 13, 1977मध्ये 17, 1986मध्ये 25 तर 2009मध्ये 30 अशी करण्यात आली होती. आता न्यायाधीशांची नेमणूक. सर्वोच्च न्यायालयातील प्रत्येक न्यायाधीशाची नेमणूक राष्ट्रपती शहीनिशी व स्वमुद्रांकित अधिकारपत्राद्वारे करतात. राष्ट्रपतींमार्फत अन्य न्यायाधीशाची नेमणूक भारताचे सरन्यायाधीश तसेच त्यांना आवश्यक वाटतील एवढ्या सर्वोच्च न्यायालयाच्या व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा विचार घेऊन केली जाते. सरन्यायाधीश वगळता अन्य सर्व न्यायाधीशांची नेमणूक करताना सरन्यायाधीशाचा विचार घेणे हे राष्ट्रपतींवर बंधनकारक असते.
सर्वोच्च न्यायालयातील कोणत्याही न्यायाधीशाला सेवानिवृत्तीनंतर भारतातील कोणत्याही न्यायालयात वकिली करता येत नाही, पण शासनाने सोपून दिलेले विशिष्ट काम त्यांना करता येते. भारताच्या राज्यघटनेत न्यायाधीशपदावर नेमल्या जाणाऱ्या व्यक्तीसाठी घटनेत पुढील पात्रता सांगण्यात आलेल्या आहेत. ती व्यक्ती भारताचा नागरिक असावा. त्यानंतर त्या व्यक्तीस एखाद्या उच्च न्यायालयात अथवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयात सलग किंवा 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम करण्याचा अनुभव असावा किंवा त्या व्यक्तीस एखाद्या उच्च न्यायालयात अथवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयात सलग किमान 10 वर्ष वकिली करण्याचा अनुभव असावा. राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती निष्णात कायदे पंडित असावी. वरील पात्रतामधून एक बाब स्पष्ट होते की घटनेने सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी किमान वयाची पात्रता ही ठरवलेली नाही. राज्यघटनेने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा पदाचा कालावधी निश्चित केलेला नाही, मात्र त्याबद्दल पुढील 3 तरतुदी केलेल्या आहेत. न्यायाधीश आपले पद वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत धारण करू शकतात. त्यांचे वय हे संसदीय कायद्याद्वारे निश्चित करण्यात आलेल्या प्राधिकाराद्वारे व पद्धतीने निर्धारित केले जाईल. न्यायाधीश राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात. त्यानंतर राष्ट्रपती न्यायाधीशास त्याच्या पदावरून संसदेच्या शिफारसीनुसार दूर करू शकतात, परंतु त्यासाठी संसदेच्या प्रत्येक सभागृहाने व बहुमताने तसेच उपस्थित सदस्यांच्या 2/3 बहुमताने तसा ठराव मंजूर केला पाहिजे. कलम 124/4 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदावरून दूर करण्याच्या पद्धतीची तरतूद करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशास पदावरून दूर करण्याच्या पद्धतीचे नियमन न्यायाधीश चौकशी कायदा 1968, जज इन्क्वायरी ॲक्ट 1968 अन्वये प्राधिकृत करण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र म्हणजे त्याच्या खटले चालवण्याचा व त्यावर निकाल देण्याच्या अधिकाराची व्याप्ती. भारताच्या राज्यघटनेने सर्वोच्च न्यायालयाला खूप व्यापक अधिकार क्षेत्र व अधिकार प्रदान केलेले आहेत. ते अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाप्रमाणे एक फेडरल कोर्ट म्हणूनही कार्य करते, तसेच ब्रिटिश हाऊस ऑफ लॉर्ड्स प्रमाणे अपिलाचे अंतिम न्यायालय म्हणूनही कार्य करते. तसेच ते घटनेचा संरक्षणकर्ता व घटनेचा अंतिम अर्थ लावण्याचा कार्याबरोबरच नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा हमीदार म्हणूनही कार्य करते. वरील व्यापक अधिकारांमुळेच अल्लादी कृष्णस्वामी मसुदा समितीचे सदस्य यांनी असे मानले होते की भारताच्या सर्वोच्च न्यायालयास जगातल्या कोणत्याही सर्वोच्च न्यायालयापेक्षा अधिक अधिकार प्राप्त आहेत.
सर्वोच्च न्यायालयाला घटनेने प्रदान केलेल्या अधिकार क्षेत्र व अधिकारांचे पुढील गटात वर्गीकरण करता येते. प्रारंभिक अधिकार क्षेत्र, प्राधिलेख अधिकार क्षेत्र, अपिलाचे पुनर्विचारांचे अधिकार क्षेत्र, सल्ला देण्याचे अधिकार क्षेत्र, अभिलेख न्यायालय म्हणून अधिकार, न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार. अशा प्रकारे प्रारंभिक अधिकार क्षेत्र. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्राची तरतूद कलम 131 मध्ये देण्यात आली आहे. फेडरल कोर्ट या नात्याने सर्वोच्च न्यायालय भारताच्या संघराज्यातील विविध घटकांमधील तंट्याचा निकाल देते. केंद्र शासन विरुद्ध एक किंवा अनेक घटक राज्य, म्हणजेच भारत सरकार विरुद्ध एक किंवा काही घटक राज्य, भारत सरकार व एक किंवा काही घटक राज्य विरुद्ध एक किंवा काही घटक राज्य, दोन किंवा अधिक घटक राज्य यामधील वाद. त्यानंतर नागरिकांच्या मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीबाबतचा प्रश्न उपस्थित झाला असेल असा वाद. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या प्रारंभिक अधिकार क्षेत्राखाली पहिला खटला 1961 मध्ये पश्चिम बंगालने केंद्र सरकारविरुद्ध आणला होता. पश्चिम बंगाल सरकारने कोळसा धारक क्षेत्रे कायदा 1957 या संसदीय कायद्याला आव्हान दिले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने कायद्याची घटनात्मक वैधता मान्य केली. त्यानंतर आहे प्राधिलेख अधिकार क्षेत्र, मूलभूत अधिकारांचे संरक्षण. नागरिक आपल्या मूलभूत अधिकारांच्या संरक्षणासाठी उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेऊ शकतात. त्यावेळी न्यायालय विविध आज्ञा किंवा आदेश जारी करते. त्यामध्ये बंदी प्रत्यक्षीकरण, हेबस कॉर्पस, परमादेश, मॅन्डेमस, अधिकार प्रच्छा, को वॉरंटो, उत्प्रेक्षण, त्यानंतर प्रतिरोध, प्रोहिबिशन, व्यादेश. अशा प्रकारे प्राधिलेख अधिकार क्षेत्रामध्ये या सर्व आदेशांचा समावेश होतो. पुनर्विचाराचे अधिकार क्षेत्र. सर्वोच्च न्यायालय मूलतः अपिलाचे न्यायालय म्हणून कार्य करते. त्यानुसार उच्च न्यायालय आणि प्रशासकीय न्यायालयांनी दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकाराला त्याचे अपिलाचे किंवा पुनर्विचाराचे अधिकार क्षेत्र असे म्हणतात. सर्वोच्च न्यायालयास अपिलाचे व्यापक अधिकार क्षेत्र प्राप्त असून अशा अपिलांचे पुढील गट केले जातात. घटनात्मक बाबी संबंधाचे दावे, दिवाणी दावे, फौजदारी दावे, घटनात्मक प्रश्नांसंबंधित प्रकरणांमध्ये अपील. कलम 132 मध्ये ही तरतूद आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयात जर राज्यघटनेतील तरतुदीच्या अर्थाविषयी काही कायदेविषयक सारभूत प्रश्न उपस्थित झालेला असेल तर उच्च न्यायालयाने प्रमाणित केल्यास अशा निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाकडे अपील करता येते. असा निर्णय दिवाणी, फौजदारी किंवा अन्य कारवाईबद्दल असूही शकतो.
त्यानंतर दिवाणी प्रकरणामध्ये अपील. कलम 133 मध्ये ही तरतूद आहे. एखाद्या दिवाणी प्रकरणात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील करता येते. मात्र त्यासाठी उच्च न्यायालयाने पुढील दोन बाबी प्रमाणित करणे गरजेचे असते. पहिली, त्या प्रकरणात एखादा सर्वसाधारण महत्त्वाचा कायदेविषयक सारभूत प्रश्न अंतर्भूत आहे आणि उच्च न्यायालयाच्या मते अशा प्रश्नाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने करणे गरजेचे आहे. मात्र असा निर्णय उच्च न्यायालयातील एकाच न्यायाधीशाने दिलेला असेल तर अशी अपील करता येत नाही. फौजदारी प्रकरणांमध्ये अपील. कलम 134 मध्ये ही तरतूद आहे. एखाद्या फौजदारी प्रकरणात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात अपील पुढील परिस्थितीमध्ये करता येते. कनिष्ठ न्यायालयाने दिलेला दोषमुक्तीचा आदेश बदलून उच्च न्यायालयाने जर आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली असेल तर, किंवा उच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाकडून खटला काढून घेऊन आपल्या अखत्यारीत चालवण्यास घेऊन आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली असेल तर, किंवा एखादे फौजदारी प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडे अपील करण्यास योग्य आहे असे उच्च न्यायालयाने प्रमाणित केले असेल तर. संसद कायद्याद्वारे सर्वोच्च न्यायालयाच्या फौजदारी अपील अधिकार क्षेत्रात वाढ करू शकते. त्यानंतर आहे सल्लाविषयक अधिकार क्षेत्र. घटनेच्या कलम 143 अन्वये राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाकडून पुढील दोन बाबतीत सल्ला मागण्याचा अधिकार प्रदान करण्यात आला आहे. सार्वजनिक महत्त्वाच्या कायदेविषयक किंवा वस्तुविषयक प्रश्न उद्भवला आहे अथवा उद्भवणे शक्य आहे असे राष्ट्रपतींना वाटल्यास, घटनेच्या प्रारंभीपूर्वी करण्यात आलेल्या व त्यानंतरही अंमलात राहिलेल्या कोणत्याही तह, करार, वचनबद्ध सनद किंवा तत्सम संलेख यांच्या अंमलबजावणीतून उद्भवलेल्या तंट्याबद्दल राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे मत मागू शकतात. त्यानंतर आहे अभिलेख न्यायालय. कलम 129 अन्वये सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल आणि त्यास अशा न्यायालयाचे सर्व अधिकार असतील. अभिलेख न्यायालय या नात्याने सर्वोच्च न्यायालयास पुढील दोन अधिकार असतात. सर्वोच्च न्यायालयाचे सर्व निकाल, कार्यवाही व कृती भविष्यकालीन स्मृती व साक्षीसाठी अभिलेखित केले जातात व जतन केले जातात. हे सर्व अभिलेख न्यायिक पूर्वसंकेत व न्यायिक संदर्भ म्हणून समजले जातात. त्यामुळे भविष्यात त्यांना पुरावा म्हणून ग्राह्य मानले जातात. त्यामुळे त्यांना कोणत्याच न्यायालयात आव्हान देता येत नाही. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय अंतिम आणि सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतात. त्यानंतर दुसरं आहे, सर्वोच्च न्यायालयाला आपल्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याचा अधिकार आहे. त्याकरता न्यायालयाचा अवमान कायदा 1971 मध्ये तरतूद करण्यात आली आहे. आता आपण बघूया उच्च न्यायालय. भारताच्या एकेरी व एकात्म न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या खालच्या पातळीवर राज्यस्तरावर उच्च न्यायालय कार्य करतात.
राज्यस्तरीय न्यायव्यवस्थेमध्ये उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायव्यवस्था यांचा समावेश होतो. राज्यस्तरावर उच्च न्यायालय जरी सर्वोच्च न्यायालय असले तरी ती भारताच्या एकात्म न्यायव्यवस्थेचा हिस्सा असल्याने भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पर्यवेक्षण, निर्देशन व नियंत्रणाखाली कार्य करतात. भारतात भारतीय उच्च न्यायालयाचा कायदा 1861 अन्वये सर्वप्रथम 1862मध्ये कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास या ठिकाणी उच्च न्यायालय स्थापन करण्यात आली. 1866मध्ये अलाहाबाद येथे चौथे उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले. कालांतराने प्रत्येक ब्रिटिश प्रांतामध्ये उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. 1950मध्ये अस्तित्वात असलेली प्रांतिक उच्च न्यायालय त्या त्या संबंधित राज्याची उच्च न्यायालय बनली. उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीश व इतर न्यायाधीश असतात. ही संख्या राष्ट्रपती ठरवतात. उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक. सर्वोच्च न्यायालयाला सरन्यायाधीश व संबंधित घटक राज्याच्या राज्यपालाच्या सल्ल्याने राष्ट्रपती मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करतो. इतर न्यायाधीशांची नेमणूक करताना तो राज्याच्या मुख्य न्यायाधीशांची सुद्धा सल्ला घेतो. भारताची घटना तयार केली जात होती तेव्हा भारत अत्यंत नाजूक परिस्थितीतून जात होता. देशाची फाळणी, सांप्रदायिक दंगे आणि संस्थानिकांच्या विशेषतः काश्मीरच्या विलिनीकरणातून निर्माण झालेल्या समस्या यामुळे घटनाकर्त्यांनी अंतर्गत व बाह्य शक्तीपासून भारताच्या सुरक्षा व स्थैर्यास धोका निर्माण करणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी केंद्र शासनाच्या हातात योग्य तो प्राधिकार देण्याचा विचार केला. त्यामुळे देशाची सुरक्षता, अखंडता व स्थैर्य आणि राज्य शासनांचे प्रभावी कामकाज यांच्या संरक्षणासाठी घटनेमध्ये काही आणीबाणीविषयक तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या. आणीबाणी दरम्यान केंद्र शासन पूर्ण शक्तिशाली बनते आणि घटक राज्य केंद्राच्या पूर्ण नियंत्रणाखाली येतात. आणीबाणीमुळे घटनेची औपचारिक दुरुस्ती न करताही संघराज्य संरचना एकात्मक संरचनेत परावर्तित होते. सामान्य काळातील संघराज्य राजकीय व्यवस्थेचे स्वरूप आणीबाणी दरम्यान एकात्म व्यवस्थेत होणे हे भारताच्या घटनेचे एक अद्वितीय वैशिष्ट्य आहे. अंतर्गत बंड, बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र विद्रोहाची भीती या परिस्थितीत राष्ट्रपती संपूर्ण देशात आणीबाणीची घोषणा करू शकतो, पण त्यासाठी मंत्रिमंडळाने तसा लेखी ठराव केला पाहिजे. त्याप्रमाणे आणीबाणीची घोषणा एका महिन्याच्या आत संसदेसमोर ठेवावी लागते. पूर्वी हा कालावधी 2 महिन्यांचा होता. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी ती बहुमतांनी स्वीकारली पाहिजे. लोकसभेच्या विश्रांती काळात राज्यसभेची संमती प्राप्त करावी लागते. संसदेची मान्यता न मिळाल्यास 30 दिवसानंतर घोषणा आपोआप रद्द होते. संकटकालीन परिस्थितीत संसद दर 6 महिन्यांनी आणि अशा 3 वर्षापर्यंत आणीबाणीत वाढ करू शकतात. आणीबाणीत संघ सरकारला राज्य सरकारचे सर्व अधिकार प्राप्त होतात. आतापर्यंत 1962 चीनचे आक्रमण, 1971 बांगलादेश मुक्तीसंग्राम आणि 1975 अंतर्गत अशांतता अशा 3 वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली आहे.
घटक राज्यातील अस्थिरता, कलम 356. एखाद्या राज्यात घटनेनुसार राज्यकारभार चालवणे अशक्य आहे अशी सूचना राज्यपालांकडून प्राप्त झाल्यावर किंवा राष्ट्रपतीची तशी खात्री झाल्यावर त्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. घोषणेपासून 2 महिन्यांच्या आत राष्ट्रपतीला संसदेची संमती घ्यावी लागते. संसदेच्या संमतीने राष्ट्रपती राजवटीचा काळ जास्तीत जास्त एका वर्षापर्यंत वाढविता येतो. या काळात त्या राज्याची सर्व शासन आणि विधिविषयक सत्ता केंद्र सरकारकडे हस्तांतरित करण्यात येते. राज्यपाल हा राष्ट्रपतीचा प्रतिनिधी या नात्याने राज्यकारभार चालवतो. त्यानंतर आर्थिक संकट, कलम 360. देशाच्या आर्थिक स्थैर्याला धोका निर्माण झाल्यास किंवा देशाची एखाद्या राज्याची आर्थिक परिस्थिती धोक्यात आल्यास व तशी राष्ट्रपतीची खात्री पटल्यास राष्ट्रपती या आणीबाणीची घोषणा करू शकतात. घोषणा केल्यापासून 2 महिन्याच्या आत संसदेची संमती घ्यावी लागते. संसद दर 6 महिन्यांनी अशा घोषणेचा काळ वाढवू शकते. या आणीबाणीच्या काळात राज्य सरकारचे सर्व आर्थिक व्यवहार केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार चालतात. राष्ट्रपती सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश इतर उच्च अधिकाऱ्यांचे वेतन कमी करू शकतात. भारतात आर्थिक संकटामुळे आतापर्यंत एकदाही आणीबाणी जाहीर झालेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण अभ्यासलेल्या राज्यघटनेमधील न्यायव्यवस्था तसेच आणीबाणी या विषयावरील काही बहुपर्यायी प्रश्नांची आपण उकल करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. तर याचे 4 पर्याय दिले आहेत. 15 ऑगस्ट 1947, 1 मे 1960, 26 जानेवारी 1950 आणि 1 जानेवारी 1948. तर याचं योग्य उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झाली. दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आता 4 पर्याय दिलेले आहेत. आपण राष्ट्रपतीकडे अर्ज करता येतो, संसदेकडे अर्ज करता येतो, आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडे अर्ज करता येतो, कुठेही अर्ज करता येत नाही. तर त्याचं योग्य उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध कुठेही अर्ज करता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय बंधनकारक असतात. आता 4 पर्याय आहे बघा, भारतीय नागरिक, परकीय नागरिक, कनिष्ठ न्यायालय आणि शासकीय संस्था. तर याचे पर्याय असे आहेत, वरील सर्व, त्यानंतर आहे 1, 3 व 4 म्हणजे भारतीय नागरिक, कनिष्ठ न्यायालय आणि शासकीय संस्था. त्यानंतरचा पर्याय आहे फक्त 2 परकीय नागरिक आणि पुढचा पर्याय आहे फक्त 1 म्हणजे भारतीय नागरिक. तर याचं योग्य उत्तर आहे भारतीय नागरिक, कनिष्ठ न्यायालय आणि शासकीय संस्था यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय बंधनकारक असतात.
पुढचा प्रश्न आहे, मूळ राज्यघटनेत सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या. तर 4 पर्याय आहेत त्याचे. एक सरन्यायाधीश व इतर 7 न्यायाधीश, एक सरन्यायाधीश व इतर 10 न्यायाधीश, एक सरन्यायाधीश व इतर 25 न्यायाधीश आणि एक सरन्यायाधीश व इतर 15 न्यायाधीश. तर याचं योग्य उत्तर आहे मूळ राज्यघटनेनुसार एक सरन्यायाधीश व इतर 7 न्यायाधीश असतील असे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या असेल. त्यानंतर आवश्यकतेनुसार सरन्यायाधीश टिंबटिंब यांच्या संमतीने हंगामी न्यायाधीश नेमतो. राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष आणि संसद. तर याचं योग्य उत्तर आहे आवश्यकतेनुसार सरन्यायाधीश राष्ट्रपती यांच्या संमतीने हंगामी न्यायाधीश नेमतो. पुढचा प्रश्न आहे, आणीबाणी काळात 4 पर्याय दिलेत बघा. नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा आणता येत नाही, नागरिकांचे मूलभूत हक्क तहकूब होऊ शकतात, काही नागरिकांचे मूलभूत हक्क तहकूब होऊ शकतात आणि यापेक्षा वेगळं. तर याचं योग्य उत्तर आहे आणीबाणी काळात नागरिकांचे मूलभूत हक्क तहकूब होऊ शकतात. पुढचा प्रश्न आहे, आतापर्यंत भारतात टिंबटिंब वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती. 8 वेळा, 3 वेळा, 5 वेळा आणि 2 वेळा. आतापर्यंत भारतात 3 वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली होती. मंत्रिमंडळाच्या लेखी ठरावाशिवाय मात्र त्याचे 4 पर्याय आहेत. राष्ट्रपती आणीबाणीची घोषणा करू शकतो, राष्ट्रपती आणीबाणीची घोषणा करू शकत नाही, पंतप्रधान आणीबाणीची घोषणा करू शकतो आणि महाभिलेखापाल आणीबाणीची घोषणा करू शकतो. तर याचा पर्याय आहे राष्ट्रपती आणीबाणीची घोषणा करू शकत नाही. मंत्रिमंडळाच्या लेखी ठरावाशिवाय राष्ट्रपती आणीबाणीची घोषणा करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, संकटकालीन परिस्थितीत संसद आणीबाणीचा काळ एका वेळी किती महिन्यांनी वाढू शकतो? तर 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी, 3 महिन्यांनी आणि 8 महिन्यांनी. तर संकटकालीन परिस्थितीत संसद आणीबाणीचा काळ एका वेळी फक्त 6 महिने वाढू शकते. आणीबाणीचा काळ जास्तीत जास्त टिंबटिंबपर्यंत वाढवता येतो, 2 वर्ष, 3 वर्ष, 1 वर्ष आणि 6 महिने. तर आणीबाणीचा काळ जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत वाढवता येतो. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय आणीबाणीत सरकारला टिंबटिंब सरकारचे अधिकार प्राप्त होतात. तर याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणीत संघ सरकारला राज्य सरकारचे अधिकार प्राप्त होतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण 2 टॉपिकचा आज अभ्यास केलेला आहे. भारतीय न्यायव्यवस्था आणि आणीबाणी यावर आधारित आपण प्रश्नांची उकल केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल मी आपले आभार मानतो. आपले काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कॉमेंट करून विचारा.